मंडळाची मीटिंग मराठा वरिष्ठ अधिकारी लावलेली आहे. गवारे साहेब आपल्याला 2 वर्ष आहेत मंडणगड तालुक्यात. चांगला परिचय आहे त्यांचा आपला, चांगले आपल्याला त्यांची ओळख आहे, चांगला सहकार्य आहे. नुसता गवारे साहेबांचाच नाही तर गवारे साहेबांच्या हाताशी असणारे त्यांचे सगळे सहकारी चांगले परिचय आहेत. आपले मंडणगड तालुक्याचे जेवढे सगळे पदाधिकारी आहेत, सगळे आपण पदाधिकारी चांगले परिचय आहेत. आज सगळ्यात एकत्र आपण राहिलं, ह्याच्या पुढे सुद्धा आपल्याला राहायचं आहे आणि आपण राहणारच. अशी 99.99% मी माझ्या जमाती मुस्लिम धागाव ट्रस्टच्या अध्यक्षाच्या वतीने आपले सगळ्यांचे आभार. तो रबीला 12 आमच्यात बोलतात, पोरांचा कार्यक्रम असतो, पण तो कार्यक्रम आम्ही त्या दिवशी नाही ठेवणार, 2 दिवस पुढं करणार आणि तो कार्यक्रम करून घेणार. कुठल्याही सणाला गालबोट लागू देणार नाही.
येणार आहेत.
हो, बरं झाला तो विषय काढला.
हां, तर त्याच दिवशी नेमकी दहीहंडीचा उत्सव आहे.
गुड. बर.
तर उत्सव हा सांस्कृतिक वर्षानुवर्ष म्हणजे जवळजवळ 100 वर्ष 150 वर्ष पारंपरिक पद्धतीने आमचा असतो आणि मंडणगडला सुद्धा काही ठिकाणी मोजक्याच ठिकाणी दहीहंडी आहे. तर त्यांच्यासोबत सन्माननीय मुख्यमंत्री येणार आहेत, एकनाथ शिंदे साहेब येणार आहेत आणि अजित पवार साहेब येणार आहेत.
हं.
तर कार्यक्रम झाल्यानंतर दुसरा एक कार्यक्रम नगरपंचायतच्या समोरील म्हणजे पलीकडे साईनगर म्हणून तिथे कार्यक्रम आहे त्यांचा शिंदे साहेबांचा, तिथे एका बागेचं लोकार्पण सोहळा होणार आहे.
बर. बर.
तर त्यावेळी रस्त्यामध्येच दहीहंडी असते आणि ते स्टेज लागणार आहे.
बर.
पारंपरिक दरवर्षीचा विषय असतो.
बर.
तर त्यांना एक पर्याय म्हणून म्हणजे ज्यावेळी कधी आपण रूट देऊ तेव्हा तो स्टँडमधून आतमधून देण्यात यावा अशी विनंती करतो.
हां.
तसा रूट आहे, काय अडचण नाही तिथे.
बर.
त्याच्यामुळे म्हणजे नंतर ऐनवेळी काय होईल साहेब, मग 16 तारखेलाच कार्यक्रम दहीहंडीचा कार्यक्रम असतो आणि मग तिथे मग कार्यक्रम हां
महत्वाची सूचना केली आहे तुम्ही, कारण हा आयत्या वेळी अडचण उद्भवण्यापेक्षा आधी सांगितल्यामुळे त्याच्यावर आपल्याला काहीतरी तोडगा काढता येईल.
हा तर योगायोगानं आज चर्चा झाली तर आम्ही साहेबांना संध्याकाळी येणारच होतो, आपण आला ते बरं
नाही, बरं झालं, खूप सुंदर तुम्ही अडचण मांडली, ते आपण बघूया, मार्ग काढूया त्यातून. 16 तारखेच्या कार्यक्रमाबद्दल कोणाला काय सुचवायचं आहे का अजून?
गणित त्यावेळेस, कारण टायमिंगचा ॲडजस्ट दुपारनंतर आता कसं होणार, मला वाटतं 3 वाजता काहीतरी त्यांचा 3चा काहीतरी कार्यक्रम आहे.
बरोबर.
3 वाजता म्हणजे गोविंदा आमच्या इकडे जवळ 3च्या नंतर गोविंदे बाहेर पडतात किंवा गावात जनरल याच्यात फिरतात.
हा, जनरली बरोबर आहे.
तर त्यावेळेसुद्धा म्हणजे कसं रूट लोकांचं किंवा ह्याच्यासाठी त्याचं नियोजन त्या हां त्याचं नियोजन ॲडजस्टमेंट त्या ह्याच्यामध्ये ॲडजस्टमेंट फक्त हे व्हायला पाहिजे.
आपल्याला थोडीफार ते वेळ आणि ते नियोजन करावं लागलं, ऍडजस्ट करावं लागेल. करूया आपण ते.
कारण कसं आहे, हा दरवर्षीचा पारंपरिक कार्यक्रम असल्यामुळे लोक त्या उत्साहात असणार आहेत किंवा त्या मुलांचं जाऊन किंवा एखादे फळ्या निघत असतात गोविंद्याच्या, त्यावेळेस फक्त कसं होतं, अधिकारी तिथे असल्याने मग तो इकडे हे करणार, त्याच्यात मग कुठेतरी ह्याच्यामध्ये आपण.
बरोबर.
वाढलं होतं थोडंसं.
बर.
तर अनेक ह्याच्या आधी गवारे साहेबांनी अनेक चांगल्या चांगल्या म्हणजे जी अवघड गोष्ट होती त्याचा चांगला तपास लावला आहे. म्हणजे आपली एक मुलगी आमची इथून पळून गेली होती आणि ती मध्य प्रदेशला भेटली आणि ती शोधून त्यांनी आणली. आणि आणखीन एक सडेमध्ये चोरी झाली होती, ती पण त्याचा चांगला तपास लावून त्याचा चोर त्यांनी पकडले. त्यामुळे आमच्या अपेक्षा त्यांच्याकडे खूप वाढल्या आहेत.
नाही, निश्चित वाढायलाच पाहिजेत.
आणि आता काय झालंय, आता मंडणगडला परत अनेक गावामधून देवळांच्या घंटा चोरीला गेल्या.
नोंदणी केली.
आणि मंडणगडला साईनगर आहे, तिथे चोरी झाली 2 ठिकाणी, आणखी प्रयत्न झाले, असे 3 ठिकाणी चोरी झालेले आहेत.
बर,
तर साहेब त्याचा तपास म्हणजे आमची अपेक्षा आहे साहेबांकडून की लवकर लवकर लागावा, कारण ते चोर कॅच झालेले आहे CCTV.
don't worry, आपण आणू घंटाचोर, आपण आणू.
बस बस बस, तेवढं लवकर लवकर येऊ द्या.
आम्ही अलिबागला आणले होते घंटाचोर.
त्यांचं काम चांगलं केलं प्रश्नच नाही, पण त्यांचं काम चांगलं केलं आणखी आमच्या अपेक्षा वाढल्या ना त्यांच्याकडून. तेवढं फक्त जरा प्लीज साहेब जरा लक्ष करा तुम्ही.
आणि हे परप्रांतीय लोक जे आहेत जे येतात, ही आल्यानंतर मग एक भंगारवाल्याचं जर कुठं दुकान असेल तर तो 10 लोक घेऊन येतो फेरीवाले, आणि त्याच्यानंतर त्यांना ती लोक काय MAT वगैरे हे गाड्या देतात.
फेरीवाले घेतात, ते चोऱ्या करतात.
ते दिल्यानंतर त्या गाड्यांना काही नंबर वगैरे नसतो आणि त्या अनधिकृत गाड्या असतात, त्यांचा मालक वगैरे काय नाही, कागदपत्र नसतात.
हम्म. हम्म.
काय त्याच्यानंतर ते राहतात कुठं, ते आल्याच्या नंतर त्यांचं कुठेही नोंद नसते. त्याच्यानंतर ती लोकं भाड्याने रूमं घेतात. तर काही लोक भाड्याने रूमं हे देतात कशी? तर माझं असं एक मत आहे की जर परप्रांतीय लोक जर आपल्या म्हणजे इथे जर येत असतील, राहत असतील, तर त्यांची नोंद ही असावी आणि जे रूम धारक आहेत त्यांनी ती त्यांची नोंद पोलीस स्टेशनला द्यावी
बरोबर आहे. तो सगळा कायदा सगळा आहे, सगळं बऱ्याच ठिकाणी ते पाळलं पण जातं.
आहे. हां, आणि पण मला त्याचे आता ह्याने आमच्या सहकार्याने सांगितलं की घंटा वगैरे चोरीला जातात, तर महाराष्ट्रामध्ये एवढी प्रतिष्ठित लोकं आहेत आणि देवाला मानणारी लोकं आहेत, घंटापर्यंत ती हात घालू शकत नाहीत.
नाही जातात.
<laughs> होय का?
माझ्याकडे गेले होते तर अख्ख्या म्हणजे
निवेदन दिलं होतं. म्हणजे ह्या परप्रांतीय जे येतात, म्हणजे जे कंस्ट्रक्शनवाले, खास करून कंस्ट्रक्शनवाले जे बाहेरून आता आपल्या मंडणगड तालुक्यात किंवा ह्या रत्नागिरी, ह्या खेड दापोली मंडणगड जर आपण विचार करायला गेलो तर ह्या ठिकाणी आहेत ना जास्त करून झारखंडवाले ह्या ठिकाणी भरपूर येतात आणि ते येतातच आणि त्यांची नोंद कुठेच नसणे. तर मी पहिले साहेब आल्यानंतर मी हे निवेदन स्वतः साहेबांना दिलं होतं.
थांबा जरा, तुम्हाला थांबवतो एक.
ना
बांधकाम व्यावसायिक किती आहेत हात वर करा. चला तुम्ही बसा का. बांधकाम व्यावसायिक हात वर करा इथले, म्हणून मी तुम्हाला प्रोफेशन विचारलं. एकटाच आहे का बांधकाम व्यावसायिक? कोण नाही इथं?
बाकीचे आहेत सर, पण त्यांचा
नाही नाही, इथं तुम्ही एकटेच आहेत. मला मगाशी 2-3 जणांनी कन्स्ट्रक्शन सांगितलं ना. हे बघा एक दुसरं. आता मला सांगा, तुमच्या जिथं जिथं कन्स्ट्रक्शन साईट असतात, तुमच्याकडे जे लेबर काम करतात त्याची नोंद तुम्ही पोलीस स्टेशनला करता का? आलं का उत्तर मिळालं तुमचं?
नाही नाही, मेन त्याचसाठी.
हे आम जनतेचं की तुमच्याकडे जो तुम्ही कामाला ठेवता तो माणूस कुठे? आता इथं ट्रॅव्हल्सवाले किती आहेत हात वर करा. नाही, ट्रॅव्हल्सचा धंदा मला सांगितलं ना आता इथं किती जणांनी. हा, तुमच्याकडे जे ड्रायव्हर तुम्ही कामाला ठेवलेले आहेत, नाही तुमचं एक गाड्या कमी आहेत तुमच्याकडे.
स्वतःच.
गाड्या.
नाही, त्यांच्याशी जरूर.
ज्यांचा मोठा ट्रॅव्हलचा व्यवसाय आहे त्यांच्याकडे 10-20 ड्रायव्हर आहेत कामाला. त्या ड्रायव्हरची खात्री तरी तुम्ही करता का? तो राहतो कुठला, त्याचं गुन्हेगारी रेकॉर्ड चेक करता का, त्याच्याकडे लायसन आहे का हे तरी चेक करता का? बऱ्याच ठिकाणी असं आढळून आलंय की त्यांच्याकडे लायसन पण नसतं. बदली ड्रायव्हर कुठला तरी आणला जातो, तो जातो, तो कुठंतरी ॲक्सिडेंट करतो, कुठंतरी फेटल करतो, तो पळून जातो, तो परत सापडत बी नाही.
सर, काय माहिती आहे, कंस्ट्रक्शनवाले आपल्या
तुम्हाला टाळायचं असेल हे गाव पातळीवर तुमचं प्रबोधन होणं गरजेचं आहे. तुम्ही प्रत्येक गावागावात तुमची ज्यावेळेस ग्रामसभा असते त्यावेळेस हे निर्णय घेतले पाहिजेत की बाहेरचा माणूस आला की त्याची नोंद आपल्या गावच्या रजिस्टरला झाली पाहिजे. फेरीवाले येतात, कुठं ते पालव टाकून बसतात, काहीतरी व्यवसाय करतात, कोण टोकत सुद्धा नाही. कुठून आला बाबा तू, काय करतो, कशाला आमच्या गावात फिरतो, करतो का आपण? करणारे काही दक्ष नागरिक करतात,
गावामध्ये होतं
काही दक्ष नागरिक करतात, प्रत्येक ठिकाणी होत नाही, ते व्हायला पाहिजे. त्याचं प्रबोधन तुम्ही तुमच्या गावात केलं पाहिजे.
त्यामुळे नक्की आहे.
त्या सूचनाचं इम्प्लिमेंटेशन गाव पातळीवर होणं गरजेचं असतं. त्यासाठी पोलीस पाटील, तुमचा ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच याचं काम फार प्रभावी आहे. त्यांनी जर काम प्रभावीपणे पार पाडलं ना तुम्हाला अडचणीच येणार नाही. आणि आमचं पोलीस तुम्हाला मदतीला आहेतच. अजून कोणाच्या? हां बोला.
पण त्यांचा मेंटेनन्स राहत नाही. आता सुद्धा मंडणगडला CCTV बंद आहे.
दुर्दैवाने काय माहिती आहे तुमचा
त्याचं जरा जर आपल्याकडनं होत आलं असेल, तुम्ही आला 2 वर्षामध्ये झालं
तुमचा मुद्दा संपूर्णपणे खरा आहे आणि तो सगळ्या शहरात लागू आहे.
आणि अर्धी दहशत संपून जाईल. म्हणजे चोरी विरीचे सगळे विषय जे आहेत ना, अर्धे संपून जाईल. आपल्या एका जागी चौकशी करण्यापेक्षा CCTV check करण्यात एका जागेवर होऊन जाईल.
दुर्दैवाने तो फंड्सचा जो विषय आहे तो मेंटेनन्सचा, कॅमेरा खराब होतो, केबल तुटते, ते केबल परत जोडायचा, त्याचा फंड कुठून यायचा, त्याचा निधी कुठं नसतो. तो निधी आम्ही सर्वसमावेशक कोण स्वयंस्फूर्त दाते असते त्यांच्याकडे घेऊन ते करत असतो, व्यापाऱ्यांच्या वतीने करत असतो.
तर आपण करू ना, व्यापाऱ्यांच्या वतीने आपण व्यापाऱ्यांची मिटिंग घेऊ, सगळ्यांच्या फायद्याचं आहे ते करू. आता नवीन सिस्टीम अशी आलेली आहे की त्याला लाईटची गरज नाही, सोलरचे मिळतात आणि आपोआप 15 दिवसांनी किंवा 20 दिवसांनी ते आपोआप रिमूव्ह होत जातात.
येस.
म्हणजे त्याचे हे त्याच्यात चिप जी असते ना ती 15 ते महिन्यांची असते.
DC मधून काही फंड्स मिळाले तर ते पण बघूया आपण.
त्याच्या चोरीमध्ये जे जास्त बाहेरचेच लोक असतात, आपले लोक नसत, कारण ते बाहेरचे येणार तेच असतात त्याच्यात.
हा नाही, ते गरजेचं आहे, ते झालं ना तर बरं होईल ना.
सर, या बाबतीत पोलीस मित्र म्हणून आपण नोंदणी करू, म्हणजे नेमू शकतो का आपण?
पोलीस मित्राचं काय झालंय, पोलीस मित्र आपण पूर्वी द्यायचो, परंतु त्या पोलीस मित्राचं I card देणं बंद केलं.
काही लोक जर आपली चांगल्या परिचयाचे असतील,
कसं असतंय, वाईटामुळे चांगले भरडले जातात असं होतं.
हो, पण काही ठराविक म्हणजे परिचयाच्या लोकांना द्यायला हरकत नाही.
बघूया आपण तो विचार, कारण तो माझ्या ह्याच्यावर घेतला जाणार नाही निर्णय, तो SP साहेबांशी चर्चा करून आपण त्याच्यावर घेऊ.
चल.
चाललंय, मगाशी विनोदजी म्हटले,
तोंडावर तोंडावर स्तुती करायची.
काम करणारे जे आपले कर्मचारी आहेत, बाकी सर्वच, तर त्यांची राहण्याची व्यवस्था नाही आहे आणि त्या निमित्तानं कर्मचारी निवासस्थान वगैरे बांधण्याचं प्रयोजन आहे, तर त्याच्याकडे जरा आपण दखल घेतली तर ते बरं होईल.
बघतोय.
कारण त्यांची जर त्यांना आराम मिळाला तर ते चांगल्या प्रकारे काम करू शकतील असं आम्हाला वाटतंय. तर ते सुद्धा आपण थोडंसं दखल घ्यावी अशी सूचना आहे मला.
चालेल.
तुम्हाला ते सांगतो थोडी माहिती. साहेब, काय माहिती आहे, गृह राज्यमंत्र्यांसोबत मी असतो कंटिन्यू.
हां,
आपल्याला पोलीस मला वाटतं निवारा तयार झालेला, म्हणजे आपले मंजूर झालेला आहे आणि लवकर लवकर होऊन जाईल.
मंजूर झालं ते.
कदाचित 16 तारखेलाच या तहसील ऑफिसचं आपण जी इमारत मंजूर केलेली आहे त्या दिवशी त्याचं भूमिपूजन आहे.
उद्घाटन. ओके.
समोर आपण गोडाऊन इथे मंडणगडचं वरचं गोडाऊन खाली आणलंय, इथे त्याचं भूमिपूजन करतोय. त्या दिवशी कदाचित तुमचं होऊन जाईल किंवा कधी असेल तर पण मंजूर झालेलं आहे.
काम लवकरात लवकर झालं पाहिजे बस.
कसं
नाही होईल.
होईल होईल.
हा साहेब, एक विनंती.
नमस्कार. आत्ताच नवीन SDPO साहेब, DYSP, आमचे खास जवळचे मित्र, महाडला आम्ही एकत्र होतो, शैलेश सनस साहेब, यांनी आता कालच खेड विभागाचा चार्ज घेतला. त्यांच्याकडे 5 पोलीस स्टेशनचे आहे, त्याच्यात दापोली, खेड अशा पोलीस चार्ज आहे. त्यांचं काम खूपच तुम्ही ऐकून असाल, खूपच शार्प आहे त्या कामाच्या बाबतीत आणि त्यांचं नॉलेज पण भरपूर आहे. जवळजवळ 92-93ची त्यांची भरती आहे. एवढा त्यांचं नॉलेजमध्ये भरपूर आणि मुंबईपासून त्यांनी काम केलेलं आहे. महाडला पण त्यांनी महाड बोला, अलिबाग बोला, भरपूर मोठमोठ्या पोलीस स्टेशन त्यांनी काम केलं. त्यांचं नॉलेज खूपच चांगलं आहे. म्हणजे कायदा सुव्यवस्था बोला किंवा आरोपी डिटेक्शन बोला, खूपच तुम्हाला असं वाटतं मी खूप, पण माझ्यापेक्षा ते खूपच ग्रेट आहे. त्यामुळे ते नक्की या पुढच्या आपल्या काळामध्ये ते नक्की आपल्याला उपयोगी येतील. आणि त्यांचा स्वभाव पण तसा एकदम मित्रत्वाचा आहे. तुम्ही पर्सनल जाऊन पण त्यांच्याशी खूप चांगल्या प्रकारे बोलू शकतात आणि ते खूप चांगल्या त्याबद्दल रिस्पेक्ट देतात. त्यांना जातात भेटायला महाडवरून पण लोक आलेले आहेत. त्यामुळे त्यांना जेव्हा समजलं की अरे महाडवरून आता खेडला साहेब आलेले आहेत, तर महाडवरून आता भरपूर लोक त्यांना भेटायला येत असतात. तर आता हे जे मीटिंगमध्ये त्यांनी जे मार्गदर्शन केलं आणि जे सांगितलं आहे त्याप्रमाणे आपण नक्की त्याप्रमाणे पुढील कारवाई केली जातील. आणि साहेबांनी इथे येऊन त्यांचं अमूल्य वेळ त्यांनी जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद बोलतो. आणि ही मीटिंग संपली असं जाहीर करतो.